शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यावर विशेष लक्ष असणार संजय देशमुख. वाशिम लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी विजय मिळवला आहे. यवतमाळ जिल्ह्याची ओळख शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून झालेली आहे. ती ओळख पुसून काढण्यासाठी प्रयत्न करणार तसेच शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यावर विशेष लक्ष राहणार असल्याचं महाविकास आघाडीचे विजयी उमेदवार संजय देशमुख यांनी सांगितले. जिल्ह्यामध्ये विविध समस्या आहेत. सिंचन, पांदन रस्ते, कोरडवाहू शेती यांच्यासह अन्य समस्या केंद्रस्थानी ठेवून त्या सोडवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असणार आहे, अशी प्रतिक्रिया यवतमाळ वाशिम लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांनी दिली आहे.
ची वाटचाल काही फार सोपी राहणार नाही, कारण या <clears throat> मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात या ठिकाणी कामं आहे आणि हे सर्व कामं करत असताना सर्वसामान्य जनतेचा पाठिंबा घेऊन या शासन दरबारी केंद्र सरकारी ज्या काही योजना आणता येईल त्या आणण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करणार आहे. सर्वसामान्य जनतेला कसा दिलासा देता येईल याच्यासाठी सुद्धा प्रयत्न माझा राहणार आहे. अनेक बॅकलॉग या जिल्ह्यामध्ये आहे, मग रोडच्या बाबतीत असो, पाण्याच्या बाबतीत असो, सिंचनाच्या बाबतीत असो, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात असो, पांदन रस्त्याच्या संदर्भात असो, अशा अनेक समस्यांनी ग्रस्त असलेला हा आमचा जिल्हा, खास करून आमचे कोरडवाहू शेतकरी जे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याच्या आत्महत्या म्हणून या जिल्ह्याची ओळख निर्माण झालेली आहे, ती ओळख कशी पुसून टाकता येईल याच्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. आणि खास करून आमच्या शेतकरी बांधवांना कशी मदत करता येईल, शेतमजुरांना कशी मदत करता येईल, तरुण बेरोजगारांना कशी मदत करता येईल आणि ही जी प्रचंड महागाई वाढलेली आहे त्या महागाईच्या विरोधात कसं आपल्याला त्या पद्धतीनं म्हणजे दिलासा देता येईल याच्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Yavatmal.